खरं म्हणजे आता सर्व प्रमुख मराठवाड्यातल्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर संवाद होता आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, जसं लोकसभा जिंकली, विधानसभा जिंकली, तसं स्थानिक स्वराज्य संस्था देखील महायुती जिंकेल अशा प्रकारचा विश्वास आमच्या महायुतीने केलेल्या कामाच्या जोरावर या ठिकाणी कार्यकर्त्यांना सांगितलेला आहे. आणि महायुतीने केलेली कामं गेल्या 3 वर्षातली लोकांपर्यंत पोचवा आणि सरकारने घेतलेले निर्णय याची माहिती लोकांपर्यंत द्या, लोकांना त्या योजनांचा लाभ मिळू द्या, हे कार्यकर्त्यांनी करावं. आणि त्याचबरोबर निवडणुकींच्या बाबतीमध्ये निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलाही निर्णय घेत नाही आणि निवडणुकांसाठी आम्हाला कुठलीही तयारी करावी लागत नाही, कारण निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम वर्षाचे 12 महिने 365 दिवस सुरू असतं आणि म्हणून महायुतीला या निवडणुकांची कुठलीही चिंता नाही, कारण केलेली कामं लोकांसमोर आहेत. या महाराष्ट्रातली जनता केलेल्या कामाची पोचपावती देते, हे विधानसभेमध्ये आपण पाहिलेलं आहे. 232 एवढा लँडस्लाईड मॅन्डेट विजय या महायुतीला विधानसभेत मिळालेला आहे. त्यामुळे त्याचीच पुनरावृत्ती या ठिकाणी या निवडणुकांमध्ये होणार आहे. आणि एवढे हेही मी सांगतो आपल्याला की जे लोक लोकसभेमध्ये ज्यांना तुम्ही विचारणार का मी सांगून टाकू, लोकसभेमध्ये ज्यांना यश मिळालं तेव्हा ते निवडणूक आयोगावर काही बोलले नाही, ईव्हीएमवर काही बोलले नाही, वोट चोरीवर काय बोलले नाही, परंतु आता मात्र ते तुमच्याच प्रश्नाचं उत्तरही मी देतो. आता मात्र या निवडणुकांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर वोट चोरी, वोट चोरी, मत चोरी, मत चोरी असं व्हायला लागले आणि मतांची चोरी झाली, चोरी झाली, ईव्हीएम मशीन, मतदार याद्या या सगळ्या ज्या काय त्याच्यावर आक्षेप घेऊ लागले. आणि म्हणून मी त्यांना एवढंच सांगतो, जे काही बोलताय हा मतदारांचा अपमान आहे. आमच्या लाडक्या बहिणींनी मतदान आम्हाला केलंय, त्यांचा अपमान आहे. शेतकऱ्यांनी आम्हाला मतदान केलंय, त्यांचा अपमान आहे. लाडक्या भावांनी मतदान केलंय, त्यांचा अपमान आहे. वारकरी, कष्टकरी सगळ्यांनीच आम्हाला मतदान केलंय, त्यांचा अपमान. या महाराष्ट्रात तमाम मतदारांचा अपमान ते करतायत. आणि म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतदार या सर्व लोकांना धडा शिकवतील, कारण त्यांनी केलेल्या मतदानाचा अपमान ते करतायत.